आजच्या या भागामध्ये आपण बोलणार आहोत की आम्ही रिस्क घेतली पाहिजे का, जर्मनीमध्ये वातावरण कसं असतं, तिथली रियालिटी काय आहे, लोकं कशी असतात, आम्ही तिथे जाऊन फसवून तर नाही जाणार, महाराष्ट्र सरकार आमच्यासोबत फसवणूक तर नाही करणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, मी या व्हिडिओसाठी खरंच खूप जास्ती मेहनत घेतली आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. जर्मनीमध्ये नोकऱ्या आणि महाराष्ट्र सरकारचा जर्मनीसोबत झालेला करार याबद्दल आपण सगळं बोलतो आहे. हा आहे जर्मनीमध्ये दहा हजार नोकऱ्या या सिरीजचा भाग दोन. भाग एक मध्ये आपण बघितलेला आहे की जी आर नुसार कोणकोणत्या वॅकन्सीज आहेत जर्मनीतील बाडन वुटनबर्ग या राज्यामध्ये आणि तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करू शकले पाहिजे, जर्मन भाषा खरंच गरजेची आहे का, किती लेवलपर्यंत शिकलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोललेलो आहोत. आणि सोबतच तुम्हाला प्रशिक्षण सुद्धा देणार आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट, तर त्या सगळ्या डिटेल्स मी पहिल्या भागामध्ये अपलोड केलेल्या आहे. जर तुम्ही तो पार्ट नसेल बघितला तर नक्की बघा, कारण तो पार्ट बघितल्यानंतरच तुम्हाला हा पार्ट सुद्धा जास्ती चांगल्याने समजून येईल. तर आजच्या या भागामध्ये आपण बोलणार आहोत की आम्ही रिस्क घेतली पाहिजे का, जर्मनीमध्ये वातावरण कसं असतं, तिथली रियालिटी काय आहे, लोकं कशी असतात, आम्ही तिथे जाऊन फसवून तर नाही जाणार, महाराष्ट्र सरकार आमच्यासोबत फसवणूक तर नाही करणार आहे. कारण बरेचदा असं होतं, म्हणजे मी पण जेव्हा लहान होती तेव्हा ऐकलेल्या गोष्टी आहे, जर्मनीबद्दल नाही, तेव्हा तर माहिती नाही कोणत्या देशाबद्दल होती, पण असं असायचं की नाही नाही भारतातून लोकं घेऊन जातात तिकडे, मग त्यांच्याकडनं गुलामी करून घेतात आणि सगळ्या गोष्टी. आणि अशा मला कॉमेंटसुद्धा आलेले आहेत, ते पण दोन हजार चोवीसमध्ये. म्हणजे विचार करा, ती जी आपली दहा पंधरा वर्ष किंवा तीस वर्ष अगोदर लोकांनी भरलेली जी एक भीती होती ती अजूनही बऱ्याचशा लोकांमध्ये आहे आणि ती असणं स्वाभाविक आहे. मी त्याला बिलकुल पण नाकारणार नाही, कारण आपल्याला जेव्हा या गोष्टी माहिती पडतात आणि आपण जेव्हा आजूबाजूच्या लोकांशी म्हणा, घरच्यांशी म्हणा, आपण जेव्हा संवाद साधतो की असं होत आहे जर्मनीमध्ये, जॉब आहे किंवा सगळ्या गोष्टी आहे, तर प्रत्येकाच्या मनामध्ये होते अरे नाही नाही या या वर्षी हे हे झालं होतं बरं, असं पण असू शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यात येणं अगदी साहजिक आहे. मी तुमच्या जागेवर असते तर माझ्याही डोक्यामध्ये या सगळ्या गोष्टी नक्कीच आल्या असत्या. पण आता मी इथे आहे, मी प्रत्यक्षात तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगू शकते. आणि हं, तुम्हाला हेही माहिती आहे की माझ्या रेग्युलरच्या व्हिडिओजमधून तुम्हाला नेहमीच कळतं, जर्मनीमध्ये राहत जरी असेल तरी माझं मन जे आहे ती अजूनही <laughs> भारतातच आहे. आणि जर्मनीमध्ये ज्या काही वाईट साईड गोष्टी होतात सहसा बाकी यूट्यूबर्स दाखवत नाही किंवा ती बाजू दाखवत नाही, पण मी मात्र प्रत्येक वेळेस ती बाजू दाखवत असते तुम्हाला. आणि या व्हिडिओमधूनच तुम्हाला मी रिॲलिटी काय आहे ते तुम्हाला सांगून देते. आता सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे हा आहे की इथे खर्च किती येतो आणि खरंच आम्हाला जी सॅलरी मिळणार आहे त्या सॅलरीनुसार खरंच आमचा उदरनिर्वाह होणार आहे का, आम्हाला इथे रेंट किती पे करावं लागेल, खाण्यापिण्याचा खर्च किती आहे, आम्ही बाकीच्या गोष्टींसाठी इथे क-, किती खर्च करू शकतो आणि घरी किती पाठवू शकतो. कारण प्रत्येकाची एक वेगळी लाईफस्टाईल आहे. आम्ही जरी इथे इंजिनियर I T म्हणून ते जॉब करायला जरी आलेलो असू, पण प्रत्येकाला खर्च हा वेगळा आहे. जसं की आता आम्हाला आमच्या घरी आम्हाला पैसे पाठवावे लागतात. असं नाही की प्रत्येकाचेच आई वडील गव्हर्नमेंट जॉबवर असेल, त्यांना पेन्शन असेल, त्यांच्याकडे मस्त प्रॉपर्टी असेल आणि सगळ्या गोष्टी असतील, असं प्रत्येकाचं लाईफस्टाईल नसते. बऱ्याचशा फॅमिलीमध्ये हे पण असते की एक जण कमवणारा असतो आणि बाकीचे जण खाणारे असतात आणि त्याच्यामुळे खूप सगळ्या गोष्टींचा त्यांना विचार करावा लागतो आणि हे रिस्कच आहे. आता मला इथे सांगायचं आहे की रिस्क कोणी घ्यावी, म्हणजे हे मी माझं मत मांडत आहे आणि बाकी जर माझी ही व्हिडिओ ज्येष्ठ नागरिक बघत आहे किंवा ज्यांना एक्सपिरियन्स आहे किंवा जे युरोपमध्ये जॉब करत आहे, जर्मनीमध्ये जॉब करत आहे या स्किल्ड वर्कर फील्डमध्ये, तर त्यांनी प्लीज तुमचा एक्सपिरियन्स शेअर केला पाहिजे. कारण इंस्टाग्रामवर पण काही जे लोकं आहेत त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला आहे, पण त्यांनी अशा पद्धतीने केलं आहे की जे हंगरीला जॉब करतात आहे, हंगरी या देशामध्ये, त्यांनी सांगितलं की अरे मी युरोपमध्येच आहो, इथे येऊ नका, असं म्हणजे निगेटिव्ह वेनी. तर मला असं वाटते की तुम्ही रियालिटी काय आहे ना ती कॉमेंटमध्ये छान मोठ्या पद्धतीने लिहून पाठवा की मला हे हे प्रॉब्लेम्स इथे येतात आहे किंवा जे काही गोष्टी असतील, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आपण तुमचा इंटरव्ह्यू घेऊ, जेणेकरून काय होईल ना की आपल्या महाराष्ट्रातील लोकांना तुमच्या इंटरव्ह्यूमुळे, तुमच्या सध्याच्या अस्तित्वामुळे त्यांना खरंच खूप मदत होईल. तर परत आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ की रिस्क घेतली पाहिजे का. फॉर एक्झाम्पल, एक मी एक उदाहरण घेते आहे की आता एक प्लंबर म्हणून कोणीतरी काम करत आहे, वीस पंचवीस हजार कमवत आहे, कोणाकडे महिन्याला म्हणून कामाला आहे किंवा कोणत्या कंपनीमध्ये महिन्याला कामाला आहे. मला ॲव्हरेज सॅलरी नाही माहिती प्लंबर कार्पेंटरची, मी एक पकडून चालते पंधरा हजार रुपये. त्यांची बायको पण एक दहा बारा हजार रुपये कुठेतरी काम करत आहे किंवा घरी काही शिवण शिवणाचे काम आहे, ब्युटी पार्लर आहे, असं मिळून ते घर चालवत आहे आणि त्यांना लहान मुलं आहे, त्यांचे शिक्षण आहे. तुम्हाला माहिती आहे शिक्षणासाठी भारतामध्ये किती पैसा लागतो. तर या सगळ्या जर गोष्टी करत असतील तर आणि अशा वेळेस त्यांना आता प्रशिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारचे इन्स्टिट्यूट डिसाईड करतील त्या ठिकाणी जाऊन हे सगळं जॉब सोडून तिथे जाऊन तिथे प्रशिक्षण घेणं आहे, राहण्या खाण्याचा ते खर्च देणार आहे असं लिहिलेलं आहे, बट स्टील तुम्ही जे दहा पंधरा हजार रुपये कमवत होते ते तर तिथे स्टॉप होऊन जातील. मग पूर्ण संपूर्ण भर पडेल तुमच्या वाईफवर. तुम्ही जर ते प्रशिक्षण घेण्यासाठी गेले, वाईफ तुमची काम करत आहे, त्यात जर घर तुमचं स्वतःचं नसेल, रेंटचं असेल, तुम्हाला रेंट पे करायचं आहे, मुलांच्या शिक्षणाचा महिन्याचा खर्च करायचा आहे, त्यानंतर सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, तर अशा वेळेस मा-, मी म्हणेल की तुम्ही विचार करा. तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही मी घरचं ठीक आहो, माझी वाईफचा पण चांगला पेमेंट आहे, माझी बायको छान घर सांभाळून घेईल, घरी पण आमच्याकडे थोडेफार पैसा आहे, थोडी शेती आहे, माझ्या त्यांचे आईबाबा आहे, ते सगळं सांभाळून घेत असतील, तर मग अशा लोकांनी रिस्क घ्यायला हरकत नाही. कारण संपूर्ण तुम्हाला प्रशिक्षणासाठी तिकडे जावं लागेल, अभ्यास करावा लागेल. कारण तुम्ही जर अभ्यास करून प्रशिक्षण घेऊन जर पास झाले तरच तुमचा इकडे येण्याचा चान्स आहे, नाहीतर तुम्ही जर फेल झाले तर तुम्हाला फक्त हातामध्ये निराशाच येईल. दुसरं एक सांगत आहे की एक मुलगी आहे किंवा मुलगा आहे. हां, मुलीचं इथे एक सांगायचं झालं, बऱ्याचशा पॅरेंट्सचे हे खूप प्रश्न आले होते, मुली तिथे नोकऱ्या करू शकतात का, आमच्या मुलीला पाठवलं तर ती राहील का तिथे व्यवस्थित? तर हो, इथे असा इतका प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे आणि या विषयावर मला थोडंसं बोलायचं पण आहे. लास्ट एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं आहे की जर्मनीमध्ये बरेचसे लोक इंडियन लोक सोडून जातात आहे का, ते पण मी सांगेल तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये. तो एक वेगळा विषय आहे, यामध्ये मी ते मिक्स करणार नाही. तर जसं फॉर एक्झाम्पल एक नर्स आहे आणि ती जॉब करत आहे, ती तिचे आईवडील पण चांगले कमवत आहे, भाऊ आहे, घरी कमवणारे आहे, आणि त्या व्यक्तीने जर म्हटलं की चला मी आता नर्सिंगचं हे केलेलं आहे, एक दोन वर्ष कुठेतरी मी काम केलेलं आहे किंवा काम सुरू आहे माझं, पण मी हे रिस्क घेऊ शकते कारण माझ्या घरी बाकीचे लोक कमवणारे आहे, माझ्यावर तो भार नाही आहे, तर अशी व्यक्ती इझिली ते पाऊल उचलू शकते, कारण त्यांना ते मेंटली टेन्शन नसते. कारण काय होते, एकदा आपल्याला ती अचीवमेंट नाही मिळाली तर आपल्या डोक्यामध्ये निराशा येते आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होतात, माणूस हॅम्पर होऊन जातो. तर आम्ही रिस्क घेतली पाहिजे का, हे थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं, पण तुमचे काही मत असेल याच्यामध्ये, जे एक्सपिरियन्स लोक असतील ते खरंच लिहून पाठवा, मला पण चांगलं वाटेल ते वाचायला. आता दुसरी गोष्ट म्हणजे इथलं वातावरण. आता मी अशाही कॉमेंट्स वाचल्या की ज्याच्यामध्ये लोकांनी लिहिलेलं आहे की अरे जाऊ नको, तिथे प्रचंड थंडी असते, जगू शकत नाही, आपल्यासारखं आहे का? ऑफकोर्स आपल्यासारखं नाही आहे. आणि मी ही ही गोष्ट नेहमी म्हणत असते की वातावरण इथलं खूप वेगळं आहे, म्हणजे इथे वेदर खूप ड्रास्टिकली चेंज होतं. इथल्या लोकांना ही सवय आहे, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी गरमी होते पण आपल्याला त्या गोष्टीची सवय आहे, पण इथले लोक जर महाराष्ट्रात आले आणि त्या गरमीमध्ये राहिले तर मला नाही वाटत ते राहू शकतील. कारण इथल्याच इथे जेव्हा उन्हाळा असतो, दोन तीन महिने जो काही उन्हाळा असतो त्याच्यामध्ये जेव्हा हे लोक बाहेर निघतात तेव्हाच हीट वेव्समुळे बरेच लोक मरतात, लाल लाल होऊन जातात खूप, कारण हे लोक खूप गोरे असतात म्हणून. पण आपल्याला इथल्या गरमीचा इतका त्रास होत नाही, कारण आपण अगोदरपासून गरमी अशी सहन केलेली असते. पण त्रास होतो आपल्याला थंडीचा, कारण आपण ती थंडी कधी बघितलेलीच नाही. महाराष्ट्रामध्ये इतकी थंडी नाही पडत जितकी इकडे पडते. दुसऱ्या डोक्यामध्ये ते बर्फ खूप पडतो तिकडे आणि बर्फामुळे खूप त्रास होतो. तर तुम्ही बघितलं असेल आमच्या व्हिडिओजमध्ये की आम्ही जे जॅकेट्स वगैरे घालतो, हँड ग्लोव्ज आहे, टोपी आहे, थर्मल विअर आहे, तर त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या फक्त चेहऱ्याचा पोर्शन ओपन राहतो, त्याच्यामुळे इतका त्रास होत नाही. आणि जे काही फील्डमध्ये आता जॉब निघा जॉब आहेत, नर्स आहे, लॅब असिस्टंट आहे, तर त्यांना आतमध्ये बसून आणि आतमधल्या एन्व्हायरमेंटमध्ये काम करायचं आहे, त्या आतमध्ये थंडी नसते, खूप गरमी असते, कारण हीटर्स असतात कंटिन्यू. बाहेर काम करणारे जे आहेत प्लंबर, कार्पेंटर, ड्रायव्हर या फील्डमधले जे लोक आहेत ज्यांना बाहेर ट्रॅव्हल करावं लागतं ते थर्मल विअर वगैरे घालून करू शकतात. ऑफकोर्स ह्या सगळ्या गोष्टी खूप सोप्या नाही आहेत, चॅलेंजिंग आहेत. सुरुवातीला खूप त्रास होतो, पण नंतर हळूहळू माणूस यूज टू होऊन जातो. ते सगळं तुम्ही डिसाईड करू शकता की खरंच या सगळ्या गोष्टी बघून मला यायचं आहे की नाही. बऱ्याचशा लोकांचं असं असतं की नाही, मला जायचं आहे काहीही करून, मला काही वर्ष तिथे राहायचं आहे, थोडा पैसा कमवायचा आहे आणि नंतर घरी यायचं आहे, जसं आमचा उद्देश आहे.
पण काही लोकांचं असतं की नाही नाही मी नाही जाऊ शकत, मी घाबरत आहे खूप या सगळ्या गोष्टींना, तर मग असे अशा व्यक्ती डिसिजन नाही घेऊ शकत. नंतर येतो विचार खाण्यापिण्याचा. आपल्याकडे जसं आपण घराच्या बाहेर निघालो, कोणत्याही वेळात निघा, तुम्हाला काही ना काही खायला मिळेलच. पण इथे मात्र तसं नाही आहे. सोमवार ते शनिवारच इथले दुकानं सुरू असतात, त्यातही वेळ आहे, आठ वाजेपर्यंतच दुकानं उघडे असतात. खूप क्वचित दुकानं आहे, रेवे, रियालसारखे, कॉफलँडसारखे, जे दहा वाजेपर्यंत किंवा एखाद दोन आहे ते बारा वाजेपर्यंत असतात, पण ते फार दूर असतात. आता हे जे तुम्ही जॉब करणार आहात तर असं तर होणार नाही की एकदम तुम्ही सिटी एरियात राहायला याल, प्रत्येकाला सिटी एरियामध्ये जॉब मिळेल असं तर होणार नाही. गावातल्या साईडला जाल तर गावाच्या साईडला अजून थोड्याशा गोष्टी कमी होतात, म्हणजे दुकानं वगैरे असतात पण शॉप्सची जी क्वांटिटी आहे ते कमी होते. इथे जर एका एरियामध्ये जर तुम्हाला पाच ते सहा ग्रोसरी शॉप मिळेल, तिथे एक दोनच मिळतील, या गोष्टी होतील. त्यामुळे हाही विचार करावा लागेल तुम्हाला. खाण्यापिण्याच्या बेसिक ज्या गोष्टी आहेत, दूध, दही, साखर या सगळ्या गोष्टी इथे मिळतील, भाज्या छान मिळतील, फळं खूप छान मिळतील. पण जर तुम्हाला डेली तुमच्या वरण भात भाजीपोळी खायची सवय असेल त्यासाठी तुम्हाला इंडियन स्टोअरमध्ये पळावं लागेल आणि इंडियन स्टोअरमधून सामान आणणं, घरी बनवणं, आणि खरंच माझ्याकडनं ते होईल का, घरी स्वयंपाक बनवून, माझा जॉब करून, सगळ्या गोष्टी करून होईल का, तर हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. कारण तुम्ही जॉब करण्यासाठी येत आहे. पण ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आम्ही बऱ्याचशा स्टुडंट्सचे इंटरव्ह्यू घेतलेले आहे, ते लोक इथे शिक्षणासाठी येतात, घरी स्वयंपाक करतात, पार्ट टाईम जॉबसुद्धा करतात, अभ्यास करतात, त्यांची डिग्री आहे, मास्टर्स जे आहे ते कंप्लीट करतात, तर ते करू शकतात, तर मग तुम्ही का नाही करू शकत? म्हणजे हा तुम्ही विचार करणं खूप गरजेचं आहे. एक स्टुडंट्सला तुमच्यासमोर ठेवा की जर्मनीमध्ये गेल्यानंतर स्टुडंट्स किती छान पद्धतीने स्वतःला मोल्ड करून घेतो, तर त्यांची एक प्रतिमा तुम्ही समोर ठेवा आणि त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या. आणि नंतर आहे, मला कुठेही त्या जी आरमध्ये असं दिसलेलं नाही आहे की जर्मन सरकार तुम्हाला घर किंवा खाण्याचा खर्च वगैरे करणार आहे म्हणून, तिथे कुठेही मेन्शन नाही आहे. पण कुठल्या एखाद्या दुसऱ्या आर्टिकलमध्ये किंवा कुठे असेल तर मला सांगा, म्हणजे मलाही वाचता येईल ते. लिंक वगैरे पण तुम्ही शेअर करू शकता. तर इथे घराचं जर आपण भाडं पाहिलं, घर भाडं, तर याच्यामध्ये सिटी वाईज खूप फरक पडतो. तुम्ही शहराच्या साईडला जाल, जसं आपल्याकडे पण आहे, शहरामध्ये जाल तर रेंट जास्ती आहे, गावामध्ये जाल तर घर मोठं आणि रेंट कमी असते. आणि त्याच्यामुळे तोही एक विचार करायचा आहे. साधारणतः साधारणतः एक न्यूजपेपरमध्ये मी बघितलेलं होतं, जे आर्टिकल मी वाचलेलं आहे की तुम्हाला अडीच लाखापर्यंत सॅलरी मिळणार आहे म्हणून. तर ते अडीच लाख रुपये तुमचे अडीच पूर्णच्या पूर्ण हातामध्ये येणार नाही, त्याच्यामध्ये टॅक्स डिडक्ट होतो आणि टॅक्स भरपूर आहे इथे, वेगळे वेगळे क्लास आहे. तर आणि टॅक्स क्लास काय असतो आणि कोणत्या क्लासमध्ये किती डिडक्ट होतात ते मी तुम्हाला नेक्स्ट एखाद्या नेक्स्ट एपिसोडमध्ये एक्सप्लेन करेल. तर या अडीच लाखामध्ये तुमचं पूर्ण घर चालणार आहे का, घर भाडं किती आहे, खाण्याचा खर्च किती लागणार आहे, त्यानंतर आपला मोबाईल रिचार्ज असतो, इथे मोबाईल रिचार्ज महाग आहे तर मोबाईल रिचार्ज किती आहे, घरात किती खर्च होणार आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर जे तुमची फॅमिली तुम्ही भारतामध्ये ठेवलेली आहे त्यांना किती पाठवू शकतो, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे. ते अडीच लाख सॅलरीमध्ये तुमचं ॲव्हरेज एक सांग सांगायचं झालं तर किती खर्च होऊ शकतो, हा एक मोठा टॉपिक आहे. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण खर्चाबद्दल बोलूया की अडीच लाखामध्ये तुमचं वर्गीकरण कसं करू शकतो. नेक्स्ट मला कॉमेंट आलेली होती की आम्ही विथ फॅमिली लगेच येऊ शकतो का? हा खूप मोठा प्रश्न आहे. बरेचसे असे लोक आहेत, म्हणजे हा खूप बेकार एक्सपिरियन्स आहे इथे आल्यानंतरचा, रियालिटी कळते की खूप इझिली विजा नाही मिळत. आमची एक फ्रेंड आहे, तुम्हाला माहिती असेल, त्यांची फॅमिली गेल्या एक सव्वा वर्षापासून विजासाठी अप्लाय करत आहे आणि त्यांच्या काही ना काही डॉक्युमेंटेशनमुळे प्रॉब्लेम होतो. त्यांनी इथे जेव्हा आले तेव्हा मोठं घर घेतलं छान की फॅमिली लगेच येणार आहे आणि सगळ्या गोष्टी. आठ नऊ महिने राहिले, त्यांच्या फॅ त्यांची फॅमिली इथे येऊ शकली नाही, त्यांना दोन मुली आहे, वाईफ आहे, ते ते नाही येऊ शकले. शेवटी आता त्यांनी छोट्या अपार्टमेंटमध्ये मूव्ह झाले, कारण एवढं मोठ्या अपार्टमेंटचं रेंट पे करण्यात काही अर्थ नाही आहे. आणि अजूनही त्यांच्या मुलीचा, वाईफचा विजा लागलेला नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या फॅमिली रियुनियन विजामध्ये इथे येतात, त्याला खूप वेळ लागतो. तर तुम्हाला मेंटली प्रिपेअर होणं खूप जास्ती गरजेचं आहे. असं होणार नाही की जर तुमचे तुमचे जे हजबंड आहे जर जॉब करण्यासाठी गेले तर तुम्ही जर असा विचार कराल की नाही नाही मी पण दोन तीन महिन्यामध्ये लगेच आपल्या फॅमिलीला घेऊन जाईल, आणि किंवा वाईफ गेली असेल तर हजबंड जर हा विचार करत असेल तर आम्ही जाऊ, तर असं म्हणजे ते नशिबावर पण आहे, प्रोसेसवर पण आहे त्या सगळ्या गोष्टी. पण तरी तुम्हाला सांगेल की मेंटली प्रिपेअर राहा, इथे प्रोसेस खूप स्लो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा जो आपला प्रश्न होता की आम्ही रिस्क घेऊ शकतो का, तर तुमच्यासमोर मी ऑलरेडी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे की वातावरण इथलं कसं असतं. त्यानंतर इथल्या लोकांबद्दल मी ऑलरेडी भरपूर व्हिडिओज बनवलेले आहे की जर्मनीचे लोक कसे असतात. स्ट्रेटली सांगायचं झालं परत या व्हिडिओमध्ये तर इथले लोक स्ट्रेट फॉरवर्ड असतात, जे असेल ते पटकन तोंडावर बोलतील. काही रूल्स आहे इथले, ते तुम्हाला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. रात्री दहा नंतर म्युझिक वाजवायचं नाही, संडेला तुम्ही मिक्सर लावू शकत नाही, तुमची वॉशिंग मशीन म्हणजे आवाज करणाऱ्या ज्या गोष्टी आहे, मिक्सर आहे, त्या नाही लावू शकत. शांतता पाळावी लागते संडेच्या दिवशी, मुलांचा जास्ती आवाज किंवा दुसऱ्याला कोणाला तरी त्रास होईल अशा गोष्टी तुम्ही ते करू शकत नाही. क्वाईट अवर्समध्ये तुम्हाला शांतता बाळगायची आहे. तशा बऱ्याचशा गोष्टी आहे. पण एक सांगायचं झालं तर तुम्हाला खरंच सांगते, लोक इतकेही <laughs> वाईट नाही आहे, काही काही आहेत रूड, आणि आपल्या भारतामध्ये पण आहे. आपण असं म्हणू शकत नाही की नाही नाही सगळं भारतामध्ये सगळेच लोक एकदम प्रेमळ आहे, असं नाही. भारतामध्ये पण बरेचसे लोक थोडेसे खुसट असतात. सांगायचं म्हणजे काय आहे की हाताचे पाचही बोटं सारखे नसतात, आपल्याला असे चांगले वाईट अनुभव येतात. आता आमच्या शेजारी आहे किंवा आम्ही गावामध्ये खूप प्रवास केलेला आहे, आम्हाला चांगले लोक मिळालेले पण आहे, काही असे पण खडूस लोक पण मिळालेले आहे. हे डिपेंड करतं.
लोकं फार कमी आहे, तुम्हाला एकटेपणा जाणवेल आणि या सगळ्या गोष्टींबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेली आहे. जर युरोपमध्ये आल्यानंतर एकटेपणा जाणवला तर तुम्ही काय करू शकता आणि इथल्या लोकांशी, आपल्या भारतीय लोकांशी कसं कनेक्ट करू शकतो आणि सगळ्या गोष्टी. इथले भारतीय लोकं भरपूर आहे, कम्युनिटी भरपूर आहे, मदत मागू शकता तुम्ही, भरपूरशा गोष्टी करू शकता. तर तुम्हाला यायचंय की नाही, रिस्क घ्यायची की नाही, हा संपूर्ण डिसिजन हा तुमचा आहे. मी तुम्हाला फक्त गाईड करू शकते, तुम्हाला फक्त इथली परिस्थिती काय आहे ते सांगू शकते. तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे. मी त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा निर्णय घेण्यामध्ये मी तुम्हाला काहीही मदत करू शकणार नाही आहे. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लोकांना, बरेचसे लोक मला इंस्टाग्रामवर डायरेक्ट कॉल करत आहे, प्लीज करू नका, कारण ते नोटिफिकेशन मला येतसुद्धा नाही. मला कधीतरी मी बघेल एखादी वेळेस मेसेजेस ओपन करून तर तुमचे मिस कॉल दिसतील, मला करू नका. तुम्हाला प्रत्यक्षात खरंच काही बोलायचं असेल, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याच्यावरून तुम्ही कॉल बुक करू शकता. ऑफकोर्स तो पेड आहे, तुम्हाला पैसे पे करावे लागतील त्या कॉलसाठी, पण खूप मिनिमम चार्जेस आहे. आणि आम्ही ज्या प्लॅटफॉर्मवरून ते तुम्ही कॉल बुक करता त्या प्लॅटफॉर्मला आम्हाला पैसे पे करावे लागतात आणि मी ते फक्त लिमिटेड ठेवलं होतं देसी कपलसाठी. पण हां, तुम्हाला पण आमच्याशी काही बोलायचं असेल सविस्तर, असतात काही प्रश्न की जे आम्ही कमेंट्समध्ये नाही लिहू शकत, आम्हाला तुमच्यासोबत पर्सनली फेस टू फेस बोलायचं आहे व्हिडिओ कॉलवर, तर त्या कॉलसाठी तुम्हाला कॉल बुक करावा लागेल. काही लिमिटेड स्लॉट्स असतात, ऑफिस अवर्स झाल्यानंतर आमचं पाचच्या नंतर कॉल्स असतात, ते तुम्ही बुक करू शकता आणि आमच्याशी बोलू शकता. तर आता आपण नेक्स्ट आपण बोलूया की तुम्हाला जर अडीच लाख रुपये सॅलरी इथे मिळणार आहे तर त्यानुसार तुम्हाला तुमचा किती खर्च होणार आहे, किती वाचू शकतील आणि टॅक्स क्लास काय आहे, ह्या नेक्स्ट एपिसोडमध्ये बोलूया. जर्मनीमध्ये नोकरी भाग एक आणि भाग दोन हे दोन्ही भरपूर मोठे मोठे व्हिडिओ झालेले आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. मी या व्हिडिओसाठी खरंच खूप जास्ती मेहनत घेतली आहे, तर तुम्हीही तितकाच प्रतिसाद द्या, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि जर आपल्या लोकांना काही मदत होत असेल तर तुम्ही म-, तुम्ही पण मदत करा, मी पण माझ्याकडनं जितकी मदत होईल तितका मद-, तितकी मदत करेल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.